नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वीरा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्य यया. ज्ञानेश्वरीतील अध्याय सहावा, ओवी क्रमांक चारशे बारा. श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की या जगात आपण सगळीकडे समभाव ठेवावा. हा लहान तो मोठा असं मानू नये. देवाचं हे बोलणं ऐकून अर्जुनाच्या मनात पुन्हा एक शंका आली. तो म्हणाला, देवा, तुम्ही मोठ्या कळकळीनं हे सांगत आहात, पण मनाच्या स्वभावापुढे आम्ही अगदी हात टेकले. हे मन कसं आहे आणि ते केवढं आहे याचा पत्ताच लागत नाही. शोधू गेलं तर ते बेटं सापडत नाही. स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळ लोक अशा तिन्ही जगामध्ये हे मन एका क्षणात भटकून येतं. आता याला चुचकारायचं तरी कसं? सदोदित चंचल असलेलं मन समाधी लावून कसं बसेल? सोसाट्याचा वारा कदाचित थांब म्हटल्यावर वाहायचा थांबेल, पण हे मन नको रे बाबा. देवा, आमचं मन बुद्धीचा छळ करतं. सार काय आणि असार काय याचा आम्हाला भ्रम पडतो. धीटपणाशी तर जणू ते लपंडाव खेळतं, विवेकाला भुरळ पाडतं. एवढा संतोष असतो ना, पण त्याच्याही जिभेला हे मन मधाचं बोट लावतं. संतोष ढळतो आणि आशा त्या जागेचा कब्जा घेते. मनाला आवर घालावा तर ते दुप्पट जोरानं वर उसळतं. कुणी त्याला अडवू लागलं तर त्याच्यावरच ते कुरघोडी करतं. अहो, हे मन आपला स्वभाव सोडील असं म्हणता? छे, त्याचं नावच नको. देवा, तुम्ही आमच्यासाठी हा समतेचा योग सांगितला खरा, पण हे मन स्थिर होईल आणि आम्हाला ती समतेची अवस्था लाभेल असं लक्षण काही दिसत नाही.